Raigad जिल्ह्यात सलग 2 दिवस ढगफुटीप्रमाणे मुसळधार पाऊस कोसळतोय. सखल भागात ठिकठिकाणी पाणी साचले आहे. मुसळधार पावसाचा जोर वाढल्यामुळे जिल्ह्यातील रोहामधील कुंडलिका, खालापूरमधील पाताळगंगा नदीने इशारा पातळी ओलांडली आहे. तर नागोठणेमधील आंबा नदीने देखील इशारा पातळी गाठली आहे. पुढील काही तासांत पावसाचा जोर वाढण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे आज शाळांना देखील सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. जिल्ह्याला आज ऑरेंज अलर्ट असल्यामुळे किनारपट्टी भागातील मच्छीमार आणि स्थानिक नागरिकांना घरीच राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. जिल्हा प्रशासन सुद्धा सतर्क झाले आहे. Bureau report Raigad, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.